अटके संबंधात म्हणण्यापेक्षा तीनशे दोनचा आरोपीच अजून वाल्या कराडला गेलेला आहे तीनशे दोन आणि त्याचे पॉइंट्स म्हणजे त्याचा त्याच्यात वाल्मिक करार हा शंभर टक्के आरोपी होतो आता चाल ढकल करून लोकांचं मेमरीज टू शॉर्ट असे सायकोलॉजिकल हे आहे की पब्लिक मेमरीज ऑल्वेज शॉर्ट तेव्हा पब्लिक मेमरी यांना काढावं हो। दुसऱ्या दोन तीन नवीन कॉन्ट्रोवर्सीज तोपर्यंत येतीलच त्या दोन तीन नवीन कॉन्ट्रोवर्सीजमध्ये महाराष्ट्राच्या जनतेला गुंतवून ठेवावं आणि याला बॉल वेल लेफ्ट म्हणत सोडून द्यावं त्यांच्या झाला आहे ते त्याच्यात त्यांचं नाव नाही हा हा प्रकार कशावरनं झाला अजूनही महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणात गोंधळ आहे हा प्रकार झाला आहे तो ख खडणीवरनं ती खडणी किती दिवसा अगोदर आहे ते ती दोन महिने अगोदर आहे कुठल्या ऑफिसरला उचलून ऑफिसमध्ये मारला तर आवाजाच्या ऑफिसरला नेऊन कोणाच्या तरी कार्यालयात मारलं तो का मार तो त्याचा सूत्रधार कोण त्याचा सूत्रधार वाल्मिक वाल्या करा कुठे मुक्का नाही जज करणार होते अपॉइंट तो जजचं नाव नाही कुठे काय नाही म्हणजे अर्थात सभागृहाची पण हे नाही राहत ना जी गरिमा आहे की तुम्ही सभागृहात सांगितलं महाराष्ट्राच्या जनतेसमोर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार ज्या सभागृहात येऊन बसतात त्या सभागृहात सांगितल्यानंतर आज इतके दिवस होऊन गेले तरी काहीच नाही हालचाल खरं तर चोवीस तासात फाईल भूल होऊन साय होऊन आतापर्यंत प्रोसिजर सुरू व्हायला पाहिजे होती चौकशीची नाही नाही आतापर्यंत अजित पवारांनी कुठली जबाबदारीच घेतली ना त्या प्रकरणात फक्त त्यांनी धस साहेबांना खुणवलं डोळा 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 म्हणजे ते काय खुणवत होते ते मला काय माहीत नाही त्यांचा उद्देश काय होता हे मला माहित नाही मी समोर बसलेलो होतो ते माझ्या समोर बसलेले होते धस असे तिरके भाषण करत होते धसचं भाषण का थांबलं म्हणून मी धसकडे बघितलं आणि धस कुठे बघतोय असं बघितलं तर सुरेश धस आणि ते एकमेकांकडे बघत होते आणि ते असे खुणवत होते डोळा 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 त्यांच्या मनात काही मला माहीत नाही पण एखाद्या पक्षाध्यक्षाचं काम आहे कारण का मला माहिती आहे पवारसाहेबांनी कोणाकोणाचे राजीनामा घेतले अण्णा आझारींनी आरोप केल्यावरती सुरेश जैन नवाब मलिक डॉक्टर पद्मसिंह पाटील नंतर गावित यांचं नाव काय यांचं राजेंद्र आप विजयकुमार गावित तेव्हा इतका गंभीर आरोप पक्षातल्या एका झाल्यानंतर पक्षाध्यक्षाचं काम आहे मुख्यमंत्री ठीक आहे मुख्यमंत्र्यांचं आहे पण पक्ष सांगेल तर मुख्यमंत्री काही करू शकतील ना

पण एकूणच तपास यंत्रणा जे अपयश आहे की तपास यंत्रणा दबावाखाली काम करते आणि जाणीवपूर्वक पाठराखण करते कारण असं आहे की एका आरोपीला ताब्यात घेणं कारण अनेकदा नागपूरमध्ये देखील तो आरोग्य आहे असं सांगितलं जात होतं नाही मला अजूनही आठवत की दाऊद हे फरफटत आणणार होते अरे तुम्ही वाला नाही आणू शकत तुम्ही दाऊदच्या पद्धत काय पुसणार हो पॉलिटिकल अंडरस्टँडिंगशिवाय हे सगळं घडत नाही आणि अजूनपर्यंत मी खुनांची मालिका सांगितली त्यांच्या कोणालाही आजपर्यंत चौकशीसाठी बोलवलं नाही बाबा एवढं मोठं हे सगळं बाहेर आलंय तर त्यांचे रामकृष्ण बांगर मी नाव घेतो त्यांच्या अकरा संस्था आहेत शैक्षणिक संस्था त्या माणसाचे इतके हाल केले यांनी की काय विचारताच होई नाही बबन गीते तो फरार आहे विचारा आणि हे बाकीचे सगळे मर्डरमध्ये प्लॅनर प्लॅनिंग कोणी केलंय प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारा ना तुम्ही मर्डर झालेल्याच्या माणसांना बोलवा आणि विचारा की बाबा कसं रे झालं हे तो तुम्हाला येऊन गपचुप सगळं सांगून जाईल ना तुम्ही त्याला उघडपणाने बोलू नका बीडमध्ये हे ज्यांची जे नावं घेतोय आम्ही त्या सगळ्यांच्या नातेवाईकांना पुण्यात तरी बोलवा नाही तर मुंबईत तरी बोलवा आणि बोलवलं आहे सांगू नका बघा तुम्हाला तुमच्यासमोर सगळ्या प्लॅनिंग कसे मारले काय झालं कसे घरी घुसले होते कसे घरी धुम दम दिले सगळं बाहेर येईल ना मी कोणाला आका पण म्हणत नाही आणि मी कोणाला काका पण म्हणत नाही मी तर नावच घेतलं ना तुम्ही आका फिका म्हणणार माणूस नाही गांधी परिवार मैंने वो बयान पढा गांधी परिवार का क्या, क्या संबंध आहे आप एक राज्य संघराज्य है ये देश संघराज्य है एक संघराज्य में का राज्य आप बोलते है केरल दहशतवादियों से भरा हुआ है अरे जिस राज्य का लिटरेसी परसेंटेज देश में सबसे ज्यादा है जो राज्य फॉरेन करेंसी सबसे ज्यादा इस देश में लेके आता है सबसे ज्यादा फॉरेन करेंसी लाने वाला राज्य कौन सा है केरला है आप उसको कहते हैं दहशतवादी राज्य है अरे उन्होंने कभी बीजेपी को जिंदगी में चुनके ही नहीं दिया है जब से केरल की स्थापना हुई है जब से भारत आजाद हुआ है तब से आप देखो तो कभी भी उन्होंने जातीयवादी पार्टी के लिए वोट ही नहीं डाला है वो राज्य की ये है मानसिकता है और उधर का तो आप पैटर्न देखोगे तो कभी एक बार उधर कांग्रेस चुन के आती है तो दूसरी बार कम्युनिस्ट चुन के आते हैं फिर कांग्रेस फिर तो हवरत की अपनी अपनी सोच है केरला की के अपनी एक सोच है पर सबसे बड़ी बात यह है कि जिस फॉरेन करेंसी के नाते आप डूब रहे हो आज आज भारत की अर्थव्यवस्था छुपाई गई है वरना फॉरेन करेंसी के नाते भारत की नैया डूबने वाली है फॉरेन करेंसी की इज्जत इबरत बचाने में हम लगे हुए हैं आज रुपये को बचाने के लिए हम क्या क्या कर रहे हैं जरा पढ़ लो पेपर में आता है इकोनॉमिक टाइम्स फॉरेन के अखबार भी अपने इकोनॉमी पर अब लिखने लगे हैं सावध कर रहे हैं दुनिया को कि इकोनॉमिक अवस्था अच्छी नहीं है तो वो इकोनॉमिक अवस्था में सबसे ज्यादा मदद केरल ही करता है वो देखो वो वो मंत्री वो मंत्रिमंडल में जो बैठे हैं वो सोचे उनका वो सोच के क्या करना है कि दहशतवादियों का राज्य हो तो किसी एक समाज को दहशतवादी करने के लिए आप पूरे राज्य को ही दहशतवादी देंगे और आपको क्या मालूम केरला में कितने दहशतवादी पकड़े हैं यानी ऐसा बोलेंगे तो फिर पूरा भारत ही दहशतवादी बोल दो ना एक बार पाकिस्तान के लाइन में जाके बिठा दो भारत को भी अफगानिस्तान पाकिस्तान बाद में भारत ऐसे तीन राज्यों को बना दो राष्ट्र को अब तुम्हारी जुबान से इतना ही आना बाकी है अरे काम करो नहीं तो च्छा, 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 क्या बोल रहे हैं ऐसा है ऐसा है गांधी परिवार के बारे में बात करने के लिए पहले गांधी परिवार का योगदान बलिदान पढ़ो समझो इस देश के लिए उन्होंने क्या क्या किया है जिसके घर में भारत में सबसे ज्यादा संपत्ति थी राजनेताओं ऐसा आदमी आजाद भारत के बाद जब पंतप्रधान पद के लिए निकलता है तो अपनी पूरी संपत्ति देश को दे देता है इकहत्तर के युद्ध में जब पैसे कम गिर रहे थे तो यही इंदिरा गांधी थी जिन्होंने अपना पूरा गहना बेच डाला और पैसे देश को दे डाले कहाँ उस खानदान के तरफ अपनी नजर भी जाती है ये बड़े लोग बात करते उनको बात करने तो कहाँ हम अपने जैसे लोगों ने जाके बात करना उसमें क्योंकि फिर पन्ने पढ़ने पड़ेंगे ना कि किसने क्या किया है इस देश में किसने क्या किया इस तो कि है इस देश में पोलिटिकल देखो पुलिस की क्षमता क्षीण कभी होती है पुलिस को वीकनेस कभी आता है जब पॉलिटिकल इंटरफेरेंस आता है तब तो? आप किसी एक के पीछे लगा देते हो पुलिस तब भी पुलिस भी खोल जाती है क्योंकि जानती है कि इसके इसका कोई गुना नहीं है शर्माती है पुलिस मैं खुद कहता हूं मेरा एक्सपीरियंस है पुलिस खुद कहती थी मेरे सामने कि साहब माना माह गुना नहीं है मुझे प्रेशर है वो सर और हमारे जैसे लोग फिर कुछ बोलते ही नहीं जानते ठीक है प्रेशर है तो दे डाल एक केस अब तो हम भी इतने परेशरम हो गए कि अब लगता भी नहीं अच्छा केस पढ़ लो ठीक है पढ़ू देता बोला अब मेरे ऊपर एनसी की है कुछ मेरे नंबर पे बीड में अब मेरे नंबर पे एनसी करना है ना मेरे पे ना एनसी हो है मेरा नंबर कोई मेरा घर का नौकर तो नहीं इस्तेमाल कर रहा ना मैं ही इस्तेमाल कर रहा हूँ नाइन नाइन थ्री ट्रिपल जीरो ट्रिपल जीरो वन तो मेरे मेरे नंबर पे एन सी लिए मेरे वो जो अधिकारी है उसको पूछना चाहता हूँ किस हालात में और किस लिए मेरे मोबाइल के एन सी लिए अच्छा वो बोलेंगे कि वो जो व्हाट्सएप चैट है तो ओरिजिनल है कि नहीं पहले वो तो धूम निकालो मैंने तो इतनी एग्जाम टेक्निकल ये बोलता है कि कैसे वो गलत है पर अभी क्या बोलेंगे उनको ले ली एनसी देखो बात एनसी की नहीं है बात पुलिस क्यों मजबूत है मुजमेरी कंप्लेन लेने के लिए वो खेड़कर नाम के इंस्पेक्टर को चार घंटे लगे और ये एनसी तुरंत सी और एफ में कोई फर्क नहीं गिरता है पेज तो एक ही होता है उसके कॉलम्स भी एक ही होते हैं देखो ऐसा है मेरा आज भी मानना है किसी भी राज्य की व्यवस्था पॉलिटिकल होती है ये सब झूठ है कि पुलिस इंडिपेंडेंट होते हैं पुलिस इंडिपेंडेंटली सब करते है। वो जमाना चला गया था इस राज्य में वो जमाना था अब चला गया अब कोई इंडिपेंडेंटली कुछ नहीं चलता है। आदेश से चलता है और भाई गलत नहीं है अगर राज्य व्यवस्था में चला रहा तो मैं देखूंगा कि भाई वो अच्छी चलनी चाहिए तो मैं पुलिस से संपर्क में रहूंगा मैं अगर मुख्यमंत्री हूं तो उसमें कोई गलत नहीं है पर गति को okay. गति क्यों रुकी है इसकी मालूमत तो पूरे राज्य को होनी चाहिए राज्य से छुपाते क्यों ये जनता कुछ मालूम ही नहीं पड़ रहा तीन सौ दो का आरोपी नहीं बन रहा है आज तर, आज वो। ऐसा है कि आपने कुछ लोगों को तो अरेस्ट किया है तीन सौ दो में किया है ना मैं सिर्फ इतना जानता हूं कि क्रॉफर्ड मार्केट के यहां मैं महाराष्ट्र को बताना चाहता हूं एक क्राइम ब्रांच का ऑफिस है कभी आप भी उसका दर्शन लिखो जहां भी कभी एक बार दाऊद को लाया करते थे छोटा शकील को लाया करते थे अरुण गौरी को लाया करते थे वह लिखा गया था यहाँ पत्थर भी बोलता है। इसका अगर मतलब समझो तो समझ लो ऐसा कि केरळ राज्याचा इतिहास किती जणांना मला माहिती आहे मला माहीत नाही अजून केरळ भारतातलं एकमेव राज्य आहे त्याच्यात लिटरसी पर्सेंटेजमध्ये भारतात अनेक वर्ष ते एक नंबरवर आहेत शैक्षणिक प्रगतीमध्ये भारतातलं नंबर एक राज्य महाराष्ट्र नाही आहे केरळ आहे सर्वात जास्त सुशिक्षित लोक कुठे आहेत केरळात आहेत जगाच्या पाठीवर सर्वात जास्त गेलेले कुठल्या राज्यातले लोक आहेत तर ती केरळातली आहेत आपल्या देशाला फॉरेन करन्सी देणारा सर्वात मोठ सर्वात एक नंबरवरचं राज्य कुठलं तर ते केरळ आहे आपल्या फॉरेन करन्सीसाठी आपला देश अब्जो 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 अब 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 रुपये खर्च करतोय कारण का फॉरेन करन्सी आणि आपल्या रुपयाचं मार्केट हे बॅलन्स असावं लागतं आज आपलं जे आहे आणि ते सावरण्याचा प्रयत्न करतोय ना त्याच्यात सर्वात जास्त आप मदत आपल्याला केरळ करत आहे पंच्याऐंशी रुपये झाला रुपयाचा भाव रुपी अगेन्स्ट डॉलरला पंच्याऐंशी रुपये झाला आहे म्हणजे आपण कुठल्या परिस्थितीत आहोत आपल्यालाच माहीत नाही आपल्यापासून श्रीलंका काय फार लांब नाही तर असं हे कुठल्याही राज्याला दहशतवादी राज्य म्हणजे दहशतवादी लोक राहतात एक आता तुम्ही सगळे सत्तेत आहात सत्ते पुढे शहाणपण नाही असं म्हणतात तर मुसलमानांच्या मुसलमानांना दहशतवादी म्हणून ते लिहितात ना तुमचा धर्म कुठला तर मुसलमान खाली एक अजून कॉलम लावा ना की मुसलमान म्हटलं की दहशतवादी संपलं म्हणजे तुम्हाला काय दुसरं काय करायला नको आहे बोलायला पण नको याच्या पुढे एकदाच त्रास संपून टाका तुमच्या तुमचा म्हणजे तुम्हाला जो त्रास होतो तो संपून टाका काय यांचा राजकीय अनास्था यामध्ये काही की पॉलिटिकल विल पॉवर शोज द रोड फॉर दो स्टेट पॉलिटिकल विल पॉवर असेल तर एका राज्य व्यवस्थेपुढे कोण कोण आहे कोण कोण मोठा होऊ शकतो म्हणून मी पहिल्या दिवशी एक वाक्य म्हटलेलं तेव्हा लोकांनी बीडमधल्याने बाप तो बाप रेगा म्हणून ते चालवलं अशी अवस्था आहे बीडमध्ये आज वाल्मिक कडा बाबा वाल्मिक कडाड खडा तो व सरकारचे बडा तुम्ही स्वतः दाखवून देतात ना की तू सरकारपेक्षा मोठा आहे आजही त्याची बाप तो बाप रेगा बचके रहना मेहंगा पडेगा असे काय काय रील्स पडून बनवून पाठवत आहेत त्या पोरांची हिंमत कशी होती हिंमत तो घाबरला पाहिजे नको बाबा रील त्याच्या वडिलांनी सांगितलं पाहिजे बाबा काका राहतो मुंबईत जा काकाकडे राहून राहा तू इथं राहूच नको पोलिसांची भीतीच नाही आहे म्हणजे मी ह्या विषयावर कधी जात नाही तेराशे लायसन्स कुठलाही चिमोरड मिशीन न फुटलेला माणूस रिव्हॉल्वर लावून शर्ट त्याच्यावर खोचून चालतो कोणी येतो रस्त्यात ठाम सर्वात मजेशीर गोष्ट म्हणजे महाराष्ट्राने ऐकावी आणि ह्याच्यावर विचार करावा किती बुथ कॅप्चर झाले तुम्ही कुठल्याही पत्रकारांनी कधीही टी ते गांभीर्याने घेतलं नाही अर्ध्याहून अधिक बुथ हेच हे रिवॉल्वर धारी नवीन जी पैदास आहे ते कॅप्चर करून दिले व्हिडिओ दाखवतो या विधानसभेत म्हणे वोटिंग एकदम नीट व्यवस्थित झाले शांतपणाने झाले व्हिडिओ आहेत व्हायरल आहेत उमेदवाराच्या बाजूच्या माणसाला कानफडात मारलेले व्हिडिओ आहेत मी स्वतः उमेदवारला भेटलो त्यांनी जी संख्या सांगितली तर भयंकर आहे मला काय रे किती बूट कॅप्चर झाले तो म्हणाला दीडशेहून अधिक बोट कॅप्चर झाले महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये बीडसारख्या जिल्ह्यामध्ये परळीसारख्या मतदारसंघामध्ये आपल्याकडे दीडशेहून अधिक बूट कॅप्चर होतात अरे सर म्हणजे इट्स द सॅड स्टोरी ऑफ इंडियन डेमोक्रेसी आणि ते पण आपल्या महाराष्ट्रात प्रगतिशील प्रागतिक विचारांच्या महाराष्ट्रात